माझं नाव रामकिशन खंडू शितोळे. मी राहणार तटबोरगावचा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. येथील सर्वे नंबर 42 अ ह्याचे माझं 1 हेक्टर 15 आर जमीन आहे आणि ती जमीन पूर्ण खंदून गुडघेतखाली जाऊन शिनी ऊस गेलेला आहे माझा मुळेसहित पूर्ण. त्याच्यामुळं माझ्यावर कर्ज मुलीच्या लग्नाकरताही काढलेलं आहे, बँकेचं कर्ज आहे माझ्यावर. तर हे कसं फेडायचं आणि उपजीविका कशी जगायची ही एक माझ्यापुढे प्रश्न पडलेला आहे. तर मला असं वाटतंय की जाऊन शिनी फाशी घ्यावी. साहेब, मला राहू वाटत नाही, एवढी माझी परिस्थिती बिघडलेली आहे. तर मी काय करू, एवढं माझं वाईट झालेलं आहे. तर मला एक सरकारनं या मदतीवर काय करावं ह्या जमिनीमध्ये मला काही सुचत नाही. मी 4-2 दिवसांना सारखा घरी पडून आहे, तरी मला समजे सांभाळतात घरचे. होऊ द्या, काही जी झालं ते होऊ द्या म्हणून शिनी माझ्या मागं पूर्ण अडचण आहे. मी आज रानात बळच छानी आणून शिनी मला हे दाखवायला लागलेले, ते मी बोलायला लागलेले. माझी एवढी परिस्थिती बेकार आहे. तर मी ह्याच्यावर उपजीविका काय बागो, माझ्याकडे एवढीच जमीन आहे, 1 हेक्टर 15 आरच बोर पाडलं आहे. बोरचं पूर्ण पैप बोरचे वाहून गेलेले आहेत. सोलार आहे, सोलारचे प्लॅटा पूर्ण वडून आणि अँगल तेवढंच जागेवर उभा आहे, बाकी काहीच नाही. आणि माझ्याकडं आर्थिक अडचण भागण्याकरता काही शिल्लक 1 रुपया नाही, मी कसं भागो एवढं म्हणून शिनी मी माझा हात जोडतो नेमते साहेब, एवढं करा मला, बाकी काही नाही. माझ्यावर कशी मदत होईल ती बघा, एवढंच माझं हात जोडून विनंती आहे. ह्याच्यापेक्षा काही करू शकत नाही. आणि माझ्या जमिनीला काय करता येईल, गाळ टाकता येईल का काय करता येईल, तुम्ही तेवढं माझ्यावर संकट आहे एवढं टाळावं, एवढीच माझी विनंती आहे. तर ही जी वांद्राकाठाची जमीन आहे ही खरडून गेलेली आहे. समजेबरोबर जी तुम्ही आम्हाला पॅकेज देणार आहोत तर ती आम्हाला न करता समोरासमोर बघून शिने आमचं एक वेगळं नदीकाठच्या लोकायचं पॅकेज वेगळंच द्यावं, समोरासमोर बघून पंचनामा करून शिनी पॅकेज आम्हाला द्यावं अशी आमची विनंती आहे.
ही जमीन वहीत करण्यासाठी
वहीत करताच येत नाही साहेब जमीन, तर कशी वहीत करायचं? तर गव्हर्नमेंट ठेवता तर गाळ टाकावा ह्या जमिनीमध्ये, आम्ही शासनाकडून ह्याला मदत करावी गाळ टाकायला.
शासनाकडून काय अपेक्षा ठेवतात?
आमचे काय होणार आहे, ही वाहनच होत नाही जमीन ना,
जमीन पिकू शकत नाही.
पिकवू शकत नव्हता मी. काय पिकवा, हे तर आता गरदाडा पडले तर का कमरा आहेत खाली, गुडघे आहेत खाली, ऊसाचं पूर्ण वाहून गेलेलं आहे. काय पिकवणार आता मी?
सरकारनं किती मदत करावी अशी
मदत आता आमची कसं आहे, शेतीमध्ये तर 500-200 टनाचा ऊसाचं मी अवरेज काढतोय 1 हेक्टर 15 आरमध्ये. तुम्ही कारखान्याचे सध्या शिलिपा बघून घ्या, तरी बघा आज काहीच इथं निघत नाही. तर काय आम्हाला मदत तुम्ही आता काय किती करणार, काय करणार? हां.
पूर्ण उपजीविकेचं साधन फक्त शेतीच आहे का?
साधन एवढंच आहे, शेतीच आहे मला एवढी साहेब दिली.
दुसरा कुठला दुग्ध व्यवसाय काय नाही?
कुठं माझ्याकडे एक गुंठाभर बी नाही. तुम्ही कुठलीही चौकशी करून बघा, जमीन कुठंही माझ्या गुंठाभर असेल तर मी त्याचा जबाबदार आहे.
सरकारने
हा जो मांजरा नदीच्या काठचा परिसर आहे, या ठिकाणी पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे, पिके वाहून गेलेली आहेत, शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. या शासनाच्या निकषानुसार जी नुकसान भरपाई मिळणार आहे त्याप्रमाणे ह्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई होऊ शकत नाही. या शेतकऱ्यांना विशेष असे पॅकेज की महाराष्ट्रातील जे नदीकाठचे परिसर आहेत, ज्यांचे पिके वाहून गेलेत, मांजरा नदीकाठच्या सहजी नुकसान झालेलं आहे, या शेतकऱ्यांना एक विशेष पॅकेज दिलं तर या शेतकऱ्यांना काहीतरी पुढील काळात आर्थिक मदत आणि त्यांचे परपंचाचा जो गाडा आहे चालण्यास मदत होईल. अन्यथा या ठिकाणी शेतकरी पूर्णतः खूप अडचणीत सापडलेले आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी जी खरडून गेलेली जमीन आहे या ठिकाणी गाळ टाकण्याचे काम शासनाने जे करून दिले तर या शेतकऱ्यांचा भविष्यातील परपंचाचा गाडा आहे तो चालू शकतो. अशी या मांजरा पट्ट्यातील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. जनहित न्यूज लाईव्हसाठी अशोक कोळी, तटबोरगाव, अंबाजोगाई.